आकाशवाणी, सुरेखा जोशी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि फिलिपिन्स यांच्यातली भागीदारी क्षेत्रीय शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी लाभदायक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार नवी दिल्लीतल्या कर्तव्य भवनाचं उद्घाटन. भारताच्या खनिज तेल आयातीबाबत अमेरिकेनं अलीकडेच केलेली टिप्पणी रशियानं फेटाळली. आणि उत्तराखंडमधल्या उत्तरकाशी जिल्ह्यात ढगफुटीमुळे प्रचंड नुकसान, आजही जोरदार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. आता सविस्तर बातम्या. भारत आणि फिलिपिन्स यांच्यातली भागीदारी क्षेत्रीय शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी लाभदायक आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. भारत भेटीवर आलेले फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड रोमुल्स मार्कोस ज्युनियर यांच्या राष्ट्रपती भवनात झालेल्या स्वागत समारंभात त्या काल बोलत होत्या. सांस्कृतिक, ऐतिहासिक बंध आणि समान मूल्यांवर आधारित असलेली भारत आणि फिलिपिन्समधली मैत्री दीर्घकालीन आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. या बंधांच्या धोरणात्मक भागीदारीतल्या रूपांतरामुळे दोन्ही देशांमधल्या बहुआयामी सहकार्याला प्रोत्साहन मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत कर्तव्यपथावर बांधण्यात आलेल्या कर्तव्य भवनाचं उद्घाटन होणार आहे. कर्तव्य भवन तीन हा सेंट्रल विस्टा इमारत संकुलाचा व्यापक विस्तार आहे. प्रशासकीय कामकाजात सुसूत्रता आणि गतिमानता आणण्यासाठी बांधण्यात येत असलेल्या केंद्रीय सचिवालयांच्या इमारतींमधली ही पहिली इमारत आहे. या इमारतीत गृह, परराष्ट्र व्यवहार, ग्रामीण विकास, एमएसएमई, तेल आणि नैसर्गिक वायू यासारख्या काही प्रमुख मंत्रालयांची कार्यालये असतील. आधुनिक प्रशासकीय कामकाजासाठी आवश्यक पायाभूत सुविधा असलेली ही इमारत शाश्वततेच्या तत्वानुसार बांधण्यात आली असून तीस टक्के ऊर्जा बचतीबरोबरच दरवर्षी पाच लाखांपेक्षा अधिक युनिट वीज निर्मितीही करेल. मणिपूरमधली राष्ट्रपती राजवट आणखी सहा महिन्यांच्या कालावधीसाठी वाढवण्यास काल संसदेत मंजुरी देण्यात आली. येत्या तेरा तारखेपासून फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत राष्ट्रपती राजवडी राजवटीची मुदत वाढवण्याचा वैधानिक ठराव राज्यसभेत आवाजी मतदानानं संमत करण्यात आला. लोकसभेनं हा ठराव गेल्याच आठवड्यात मंजूर केला होता. मणिपूरमध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून राष्ट्रपती राजवट लागू आहे. राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केल्यापासून हिंसाचाराची केवळ एकच घटना घडली असून त्यामध्ये एका व्यक्तीला जीव गमवावा लागला, असं गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी ठरावावरील चर्चेला उत्तर देताना सांगितलं.
संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू होऊन तीन आठवडे झाल्यानंतरही विरोधकांच्या गदारोळामुळे कुठल्याच सभागृहात कामकाज होत नसल्याबद्दल संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी काल नाराजी व्यक्त केली. तीन आठवड्यात संसदेत एकही विधेयक मंजूर होऊ शकलं नाही, असं ते काल माध्यमांशी बोलताना म्हणाले. विरोधकांनी सहकार्य करून संसदेचं कामकाज सुरळीत चालू द्यावं, असं आवाहन त्यांनी केलं. दरम्यान एनडीएच्या काल सकाळी झालेल्या बैठकीत ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव यांच्या यशाबाबतचा ठराव संमत झाल्याची माहिती त्यांनी दिली. सहकार क्षेत्राला गतिमान करून सहकारी संस्थांचं यशस्वी व्यावसायिक संस्थांमध्ये रूपांतर करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. पाच वर्षात देशात दोन लाख बहुउद्देशीय सहकारी संस्था उभारण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. यामधल्या पस्तीस लाखांपेक्षा अधिक नवीन सहकारी संस्था स्थापन झाल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. सहकार मंत्रालयाच्या सल्लागार समितीच्या बैठकीत ते काल बोलत होते. सहकार क्षेत्राला चालना देण्यासाठी राज्यांमधल्या दुग्ध व्यवसाय संस्थांना बळकटी द्यावी, अशी सूचना त्यांनी समितीच्या सदस्यांना केली. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. SAPS Labs India Innovation Park ही भारताच्या विकासाच्या प्रवासात योग्य वेळेत केलेली गुंतवणूक आहे, असं मत केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केलं. वैष्णव यांच्या उपस्थितीत कर्नाटकात बेंगळुरू इथं काल या इनोव्हेशन पार्कचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. ही संस्था म्हणजे भारतातली बुद्धिमत्ता आणि नवोन्मेष परिसंस्था यावर जगानं दाखवलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे. पंतप्रधानांच्या विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या संकल्पनेचा पाया यामुळं भक्कम झाला आहे, असं वैष्णव म्हणाले. भारताच्या खनिज तेल आयातीबाबत अमेरिकेनं अलीकडेच केलेली टिप्पणी रशियानं फेटाळली असून कोणत्याही सार्वभौम देशाला त्याच्या राष्ट्रीय हितासाठी व्यापार भागीदाराची स्वतंत्रपणे निवड करण्याचा अधिकार असल्याचंही रशियानं ठामपणे म्हटलं आहे. रशियन प्रशासनाचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव यांनी काल मॉस्कोमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत अमेरिका भारतावर दबाव आणत असल्याबद्दल टीका केली. अशा प्रकारची कृती अवैध असल्याचं ते म्हणाले. भारत रशियाकडून खनिज तेल विकत घेऊन त्याची पुनर्विक्री करत असल्याबद्दल भारतावर वाढीव आयात शुल्क लादण्याचा इशारा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच दिला होता. त्या पार्श्वभूमीवर रशियानं ही प्रतिक्रिया दिली आहे.
भारत आणि न्यूझीलंड यांच्यात काल नवी दिल्लीत संरक्षणविषयक धोरणात्मक चर्चा झाली. सुरक्षाविषयक मुद्दे आणि द्विपक्षीय सहकार्याला गती देण्याच्या उद्देशानं ही चर्चा आयोजित करण्यात आली होती. सध्याच्या द्विपक्षीय संबंधांबाबत समाधान व्यक्त करून दोन्ही देशांनी प्रशिक्षण, क्षमता उभारणी, संरक्षण उद्योग, सागरी सुरक्षा आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य याबाबतली भागीदारी आणखी वाढवण्याबाबत चर्चा केली. एम एस स्वामीनाथन जन्मशताब्दी आंतरराष्ट्रीय परिषद उद्या नवी दिल्लीत सुरू होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या तीन दिवसांच्या परिषदेचं उद्घाटन होणार आहे. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते स्वामीनाथन यांच्या गौरवार्थ काढलेल्या नाण्याचं आणि टपाल तिकिटाचं प्रकाशन करण्यात येईल, अशी माहिती भारतीय कृषी संशोधन परिषदेचे संचालक डॉक्टर एम एल जाट यांनी काल पत्रकारांना दिली. देशातील हरित क्रांतीचे प्रणेते आणि अन्नसुरक्षा संकल्पनेचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त एम एस स्वामीनाथन संशोधन संस्थेनं ही परिषद आयोजित केली आहे. बांगलादेशात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये सार्वत्रिक निवडणूक घेतली जाईल, असं तिथल्या अंतरिम सरकारचे प्रमुख प्रोफेसर युनुस मोहम्मद यांनी काल जाहीर केलं. आगामी रमजान सणाआधी यासंदर्भातलं पत्र आपण मुख्य निवडणूक आयुक्तांना पाठवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान प्रांतातील नुश्की जिल्ह्यात झालेल्या बॉम्बस्फोटात पाकिस्तानच्या लष्कराच्या तीन कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. बलोच प्रांतात मानवाधिकार संघटनांकडून सुरू असलेल्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या स्फोटाची जबाबदारी बलोच लिबरेशन आर्मीनं स्वीकारली आहे. उत्तराखंडमधल्या खीरगंगा नदीच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या ढगफुटीमुळं उत्तरकाशी जिल्ह्यातल्या धराली भागात मालमत्तेचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. ढगफुटीमुळं खीरगंगा नदीला आलेल्या पुरात अनेक घरं वाहून गेली, अशी माहिती जिल्हाधिकारी प्रशांत आर्य यांनी दिली. या पुरात चार जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण बेपत्ता झाल्याचं वृत्त आहे. या भागात लष्कर, एनडीआरएफ, एसडीआरएफ, जिल्हा प्रशासन आणि पोलीस युद्धपातळीवर मदत आणि बचाव कार्य करत आहेत. पुढचे तीन दिवस उत्तराखंडमध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, हरियाणा आणि उत्तर प्रदेशच्या पश्चिम भागात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. केरळमध्ये आज अतिवृष्टीचा लाल इशारा देण्यात आला आहे.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. भारत आणि फिलिपिन्स यांच्यातली भागीदारी क्षेत्रीय शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी लाभदायक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार नवी दिल्लीतल्या कर्तव्य भवनाचं उद्घाटन. भारताच्या खनिज तेल आयातीबाबत अमेरिकेनं अलीकडेच केलेली टिप्पणी रशियानं फेटाळली. आणि उत्तराखंडमधल्या उत्तरकाशी जिल्ह्यात ढगफुटीमुळे प्रचंड नुकसान, आजही जोरदार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.